रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशपत्रानुसार आणि आमदार ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतनं उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तालुक्यातील दिव्यांगांसाठी तपासणी शिबिर आणि प्रमाणपत्र वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अस्थिव्यंग, नेत्रविकार आणि मानसिक आजार ह्यावर तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये 128 नागरिकांनी उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतलाय. यात एकूण 28 नागरिकांना नवीन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसंच हर्ष भालचंद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित नागरिकांना चहा, नाश्ता आणि बिस्किटांची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली होती. तर या शिबिराचा पेण तालुक्यातल्या दिव्यांग नागरिकांना लाभ मिळावा यासाठी प्रहार संघटनेचे पेण तालुका अध्यक्ष भालचंद्र भगत यांनी विशेष प्रयत्न सुद्धा केले. तसंच त्यांनी राष्ट्रवादी पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत यांचं सहकार्य सुद्धा त्यांना लाभलंय. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संध्या राजपूत, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अर्चना सिंग, समाजसेवा अधीक्षक प्रतिमा फडतरे, अस्थिव्यंग तज्ज्ञ डॉक्टर विलास चव्हाण, भौतिक उपचार तज्ज्ञ डॉक्टर अनन्या साहू आणि इतर वैद्यकीय अधिकारी जिल्हा रुग्णालय अलिबाग तसंच उपजिल्हा रुग्णालय पेण यांच्या माध्यमातून हे शिबिर पार पडले.
श्री सुनीलजी तटकरे यांच्या विशेष सूचनेतून पूर्ण रायगड जिल्हाभर दिव्यांग शिबिर आयोजित करण्यासाठी सांगितले आहे आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या मागणीनुसार आज पेण 11 तारखेला आपल्याकडे दिव्यांगांना सर्टिफिकेट व दिव्यांग चेकिंग कॅम्प ठेवला आहे. आज खेडोपाड्यातील दिव्यांग लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं अशक्य होते, म्हणून गव्हर्नमेंट आणि तटकरे साहेब खासदार यांच्या विनंतीला मान देऊन आज आपल्या सगळं जिल्हा चिकित्सक रुग्णालय यांनी पेण तालुक्यामध्ये कॅम्प आयोजित केला आहे. त्यामुळे सगळ्या दिव्यांगांची आज इथे चेकिंग होणार आहे आणि त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यामुळे दिव्यांग वर्ग आमचा खुश आहे. या सुप्त उपक्रमामुळे खेडोपाड्यातील सर्व दिव्यांगांना आज सर्टिफिकेट मिळतील आणि शासन ते पुरवतील. सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांनी आम्हाला आज इकडे वेळ दिल्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.